नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण 2 August 2024च्या चालू घडामोडी पाहणार आहोत आणि यामध्ये आपण एकूण 10 महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची माहिती पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूयात. नवी दिल्ली येथे झालेल्या युनेस्को जागतिक वारसा समितीच्या 46व्या सत्रात युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत किती नवीन वारसा स्थळांचा समावेश करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी 24. लक्षात ठेवा 24. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर नवी दिल्ली येथे झालेल्या युनेस्को जागतिक वारसा समितीच्या 46व्या सत्रात जगभरातील 24 नवीन वारसा स्थळांचा युनेस्को वारसा यादीत समावेश करण्यात आलेला आहे. तर भारताने प्रथमच युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचे यजमानपद भूषवलेले आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 21 जुलै रोजी युनेस्को महासंचालक ऑड्रे अझौले यांच्या उपस्थित युनेस्को जागतिक वारसा समितीच्या बैठकीचे उद्घाटन केलेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, पुढील पॉईंट आहे 30 जुलै 2024 रोजी केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी समारोप समारंभाला संबोधित केले. लक्षात ठेवा. तर नवी दिल्ली सत्रात युनेस्को जागतिक वारसा यादीमध्ये 24 नवीन स्थळांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यापैकी 19 सांस्कृतिक, 4 नैसर्गिक आणि 1 मिश्र श्रेणीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर युनेस्कोच्या वारसा यादीत आता 1223 जागतिक वारसा स्थळांचा समावेश आहे. त्यापैकी 952 सांस्कृतिक श्रेणी, 231 नैसर्गिक श्रेणी आणि 40 मिश्र श्रेणी आहेत. लक्षात ठेवा. तर मित्रांनो, यानंतर आपण युनेस्को विषयी माहिती पाहून घेऊया. तर युनेस्कोची स्थापना 16 नोव्हेंबर 1945 मध्ये, मुख्यालय पॅरिस फ्रान्समध्ये आहे. लक्षात ठेवा. आणि सध्याचे महासंचालक कोण आहेत? ऑड्रे अझौले. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर दुसरा प्रश्न आहे, भारतातील कोणते शहर कृषी अर्थशास्त्रज्ञांची 32वी आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करेल? महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी दिल्ली शहर. कोणते शहर? दिल्ली. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर भारत 2 ते 7 August 2024 दरम्यान पुसा इन्स्टिट्यूट नवी दिल्ली येथे कृषी अर्थशास्त्रज्ञांच्या 32व्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन करेल. तब्बल 66 वर्षानंतर भारत या प्रतिष्ठित परिषदेचे आयोजन करत आहे. तर भारताने 1958 मध्ये पहिल्यांदा यजमानपद भूषवलेले आहे. लक्षात ठेवा. तर कृषी अर्थशास्त्रावरील आंतरराष्ट्रीय परिषद दर 3 वर्षांनी आयोजित केली जाते. लक्षात ठेवा मित्रांनो. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी कृषी अर्थशास्त्रज्ञांच्या 32व्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन करणार आहेत. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, तिसरा प्रश्न पाहूयात. तर 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी तिसरे पदक कोणी जिंकलेले आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी स्वप्नील कुसळे यांनी. कोणी?
स्वप्नील कुसळे यांनी. ठीक आहे. त्यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर 2024 पॅरिस ऑलिम्पिक खेळामध्ये भारतीय नेमबाजी दलाने भारतासाठी तिसरे पदक जिंकलेले आहे. तर महाराष्ट्राचा नेमबाज स्वप्नील कुसळे यांचे अंतिम फेरीत पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात कांस्य पदक जिंकलेले आहे. तर त्याने आपला सामना 451.4 गुणांसह पूर्ण केला आणि कांस्य पदक जिंकलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर चौथा प्रश्न राहील, वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र मिळविणारे चौथे भारतीय शहर कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए काश्मीर हे शहर आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर 31 जुलै 2024 रोजी जम्मू आणि काश्मीरच्या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी श्रीनगर येथे आयोजित एका समारंभात काश्मीर शहराला वर्ल्ड क्राफ्ट कौन्सिल्स इंटरनॅशनलकडून वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र मिळालेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर पुढील पॉईंट आहे, वर्ल्ड क्राफ्ट काउन्सिलच्या जागतिक हस्तकला शहरांच्या यादीत समाविष्ट होणारे काश्मीर हे चौथे भारतीय शहर आहे. लक्षात ठेवा. तर राजस्थानमधील जयपूर आणि तामिळनाडूमधील ममल्लमपुरम यांच्या 2015मध्ये आणि कर्नाटकातील म्हैसूरच्या 2018मध्ये समावेश करण्यात आलेला आहे. जयपूर, ममल्लमपुरम आणि काश्मीरला वर्ल्ड क्राफ्ट सिटी टॅग प्राप्त झालेला आहे. तर ममल्लमपुरमला त्याच्या दगडी शिल्पासाठी, दगड कोरीव कामासाठी वर्ल्ड क्राफ्ट सिटी ओळखले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पाचवा प्रश्न आहे, तरंग शक्ती 2024 या बहुराष्ट्रीय हवाई सरावाचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए भारत देश करणार आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर तरंग शक्ती 2024 या बहुराष्ट्रीय हवाई सरावाचे आयोजन करण्यासाठी भारत सज्ज आहे. यामध्ये जवळपास 30 देश सहभागी होणार आहेत. त्याचे आयोजन 2 टप्प्यात केले जाईल. लक्षात ठेवा. तर पहिला टप्पा आहे 6 August ते 14 August दरम्यान तामिळनाडूच्या सुलारमध्ये आणि दुसरा टप्पा जोधपूरमध्ये 29 August ते 14 सप्टेंबर या कालावधीत होणार आहे. लक्षात ठेवा. तर मित्रांनो, पुढील सहावा प्रश्न आहे, रॅपिडो कोणता भारतीय स्टार्टअप यावर्षी युनिकॉर्न बनणार आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी तृतीय. लक्षात ठेवा, ऑप्शन सी तृतीय. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. फिनटेक परफिओस आणि AI upstart कृत्रिम नंतर यावर्षी युनिकॉर्न बनणारा रॅपिडो हा तिसरा भारतीय स्टार्टअप आहे. ओला आणि उबेरशी स्पर्धा करणाऱ्या रॅपिडोने प्रत्येक व्यवहारावर बुकिंग फी किंवा कमिशन आकारण्याऐवजी आपल्या प्लॅटफॉर्मवर ॲटो रिक्षा चालकांसाठी सदस्यत्व आधारित योजना सुरू केल्या आहेत. लक्षात ठेवा. तर प्रश्न सातवा राहील मित्रांनो, आसाम रायफलचे नवीन महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी विकास लाखेरा. लक्षात ठेवा, विकास लाखेरा. ठीक आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा यांनी आसाम रायफलचे नवे महासंचालक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे.
तर पुढील पॉईंट आहे, 4 दशकांच्या सेवेनंतर निवृत्त झालेले लेफ्टनंट जनरल PC Nair यांची ते जागा घेतील. लक्षात ठेवा. तर आठवा प्रश्न आहे, पंजाबचे नवे राज्यपाल आणि चंदीगडचे प्रशासक म्हणून अलीकडेच कोणी शपथ घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी गुलाबचंद कटारिया यांनी. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. गुलाबचंद कटारिया यांनी पंजाबचे नवीन राज्यपाल आणि चंदीगडचे प्रशासक म्हणून पंजाब राजभवनात शपथ घेतलेली आहे. तर पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश शील नागू यांनी त्यांना शपथ दिलेली आहे. लक्षात ठेवा. तर कटारिया हे पंजाबचे 30वे राज्यपाल बनलेले आहेत. शपथविधी सोहळ्याला मुख्यमंत्री भगवंत मान ही उपस्थित होते. लक्षात ठेवा. प्रश्न आहे 9वा, नुकतीच वैद्यकीय सेवा महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी साधना सक्सेना नायर. लक्षात ठेवा, साधना सक्सेना नायर. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. लेफ्टनंट जनरल साधना सक्सेना नायर या वैद्यकीय सेवा महासंचालक म्हणून नियुक्ती झालेल्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. त्यांना इस्रायली संरक्षण दलासोबत केमिकल, बायोलॉजिकल, रेडिओलॉजिकल आणि न्यूक्लिअरमध्ये प्रशिक्षण दिले आहे. लक्षात ठेवा. यानंतर 10वा प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न मी रिव्हिजनसाठी ठेवलेला आहे. भारतातील पहिली एकात्मिक कृषी निर्यात सुविधा कोणत्या बंदरावर उभारली जाईल? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी जवाहरलाल नेहरू बंदर. ठीक आहे, तर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि मित्रांनो हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता आणि तुम्ही जर कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब कालचा व्हिडिओ पाहून घ्या. ठीक आहे, तर प्रश्नाकडे वळूयात. संघ लोकसेवा आयोगाचे म्हणजेच UPSC चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.